Good morning guys.
Good morning. सकाळी सकाळी आम्ही चाललो आता तारखेला मस्त पैकी आणि सगळे आले, कोमल, बॉबी आणि विशाल पण आणि प्रिया बॉबी तिकडनं येतात शिर्डीवरून. रात्री हे डायरेक्ट इकडेच आले.
रोहितचं ऍडमिशन हे करून रोहितला सोडून आम्ही डायरेक्ट मम्मीकडे आलो, कारण तारीख होती ना त्याच्यामध्ये इथे आलो.
हा, कोपरगावरून म्हटलं सकाळीच आज इकडं या, तारीख होती म्हणून म्हटलं लवकर या. तर आता निघतोय आम्ही पालघरला.
मग तिकडनं आम्ही पालघरवरून घरी जाऊ विरारला.
ते तिकडनं ट्रेननं जातील मग आता. हा, विरारला. आणि मस्त किट्टू पण आहे बघा, किट्टू येतोय. तर काय करणार, यावाच लागेल ना, ताईला पण यावं लागतं. त्यांना बरं नाही म्हटलं, त्यांना पण बरं नाही 4-5 दिवस.
रोहित नाही तर कस तरी वाटतंय.
हा ना. आणि किट्टू कधीचा रोहित रोहित करतोय. चल.
आल्यावर मला किती वेळा विचारलं, ओईत ओईत आई ओईत ओईत, मी म्हणली, नाही बाबू ओईत.
हा, रोहित रोहित कधीचा, हा कधीचा विचारतोय रोहित कुठे बोलतोय तो. तो बोलले शाळेत गेलाय तो. तर तो थांबलाय, थांबा आता त्याला पण घेऊन चालली. पप्पाला कामच, कारण की पावसाचे दिवस आहेत ना, थोडे काम आटपून घ्यावं लागतील पप्पाला घरी, म्हणून काम आहे. चला बघू आता. किट्टू, रोहित कुठे? कुठे गेला रोहित? घरी गेला? शाळेत गेला? शाळेत गेला ना? हा, ते पोरं शाळेत, हा पोरं शाळेत चालले. किट्टू पण शाळेत जाणार आहे काही दिवसांनी. तू पण शाळेत जाणारस. हा चला, शेमडा आला.
शेंबूड आला.
हा होईल ना, चला बस. ट्रेन नाही आ, तुला ट्रेन न जायचंय. तुला ड्रेस कोणी आणलाय? आत्यानी, मामाने आणला, मामाने,
नाही, आत्याने आणला, आत्या चॉईस केलाय ड्रेस.
छोट्या मामाने. तू बोलत होता ना मला छोटे मामा गाडी घेऊन येणार आहेत.
छोटे मामा गाडी आणणार आहेत, ते नाही आणली गाडी तुला.
काय बोलला होतास तू काल मला रात्री? छोटे मामा मला गाडी घेऊन येणार. आणली का?
हू हू नको करू नुसतं बोल.
आणली गाडी तुला? आणली का? बोल ना, सांग ना. आणली? अरे बापरे, नाही आणली, नाही आणली बोलतोय.
असं करतो ना.
आणि आत्यानं काय आणलं? कपडे.
बर.
किती आणले बाबा? एक नाही, किती ड्रेस आणलेत?
एक नाही.
5. 5 ड्रेस आणलेत आत्यानी. रोज एक एक घालून दाखवायचा आणि बोलायचं आत्याने आणले ते मला, आणि व्हिडिओ कॉल करायचा.
आणि व्हिडिओ कॉल करायचा.
हा चाललो आता, काय करायचं एवढे जण. किट्टू, आपण कुठे आलोय? जेवायला जायचं आपण? घेऊन लागली. काय खाल्लं तू? नाही खाल्लं ना? असं उभं राहावं लागतं आपल्याला दिवसभर. बाबाला सगळ्यांना, पप्पाला सगळ्यांना उभं राहावं लागतं. काय दादा? सगळ्यांना उभं राहावं लागतं आपल्याला. चला आता आपण जाऊ आणि काहीतरी खाऊ. सुट्टी झाली की, हा दादा, सुट्टी झाली की काहीतरी खाऊ आपण. गाडीमध्ये दूध आहे माझ्या बाळाचं. चला आता.
दोघात चार भाकरी.
चार बोलू, चार.
किटू तुझा बस, तुला मच्छी येते बघा.
त्याला प्लेट सांग ना खाली.
आता आम्ही जेवायला बसलो सगळे जरा. 3 वाजले आता, 6 वाजून वाटते आता. हा, तू पण जेवायला बस.
बाद में
हा, तू पण सगळे मिळून. चला.
तुझ्या
तर कोर्टातून आलो आम्ही, 6 वाजले आता आणि बाळ पण झोपलं गाडीमध्ये, काय थोडंसं झोपलं होतं आणि दुपारचं जेवलं थोडं आम्ही.
हम्म.
तुम्ही काय खाल्लं का?
अरे अख्खा दिवस तुम्ही लावला त्या कोर्टात.
मग आता काय करणार, अख्खा दिवस जातोच ना तिथं. अख्खा दिवस गेला, 11 वाजल्यापासून गेलेलो. फार जेवायची इच्छा नव्हती, पण कोमल बॉबी बोलले थोडंसं जेवा.
हम्म.
मग
त्यांना घेऊन यायचं होतं ना.
त्यांना घेऊन यायचं होतं, बोलली त्यांना, गाडी पण नव्हती त्यांना, ट्रेनने गेले, पालघरहूनच उतरले ते स्टेशनला.
हां.
मी सांगितलं चला बोईसरला जेवण जा. बॉबीच्या मम्मीला पण बोलले जेवण करा आणि जा, मी पटकन टाकते म्हटलं काहीतरी डाळ भात वगैरे, चिकन फ्राय काहीतरी असं सुक्कं बनवते, जा.
हा, इथून गेलेच ना.
पण दुपारी जेवलेलो आम्ही मटण वगैरे, तिथे थाळी होती घरगुती, मग तिथे खाल्लं थोडंसं विशालला आम्ही सगळ्यांनाच, बाकी त्यांनी बी, कारण खायचं नव्हतं पण मग जेवलं थोडंसं, म्हटलं जाऊ द्या.
हां. हम्म, हम्म.
ते पण काल दिवसभर प्रवासातून आलेले, सकाळी 7ला चालते हा ना, रात्रीचे प्रवासात बसले होते ना.
हा, तिकडून ते शिर्डीहून शिर्डीला गेलेच ना.
हा ना, ते शिर्डीहून बसले डायरेक्ट इकडेच आले, कारण की ते बोलले कोर्टात जायचे तर मग तिकडनं विरारून परत सकाळी उठान आवरान होणार नाही लवकर.
हम्म.
मग ते सकाळी 7ला इथं पोहोचले. मग मी पटकन उठले, पप्पांना थोडासा नाश्ता वगैरे दिला त्यांना बनवून, मी पण बाळाचं आणि नाही ना.
मला वाटलं येतील घरी.
मग पप्पा बोलले की किट्टूला ठेवून जाय, पण मी सांगितलं नको, तुमचे कामं तुम्ही करा, किट्टून कामच करू दिले नसते. बरं झालं ना किट्टूला घेऊन गेले. आता येऊन झोपलाय मस्तपैकी. थोडी आवई कोमलला गवार आणली कोपरगाववरून, पहा ना मस्त गवार आहे.
आता एक गवार करते काय? चांगली गवार आहे.
हा, गावठी गवार आहे बघा.
हम्म.
आणि कारलं पण आहे. काय तुम्हाला गवार आवडत नाही काय?
कारलं नाही. नाही, कारलं हे हे चांगलं आहे.
कारलं मला आवडते, मी सुक्कं बनवून थोडंसं चांगली आहे.
नाही, गवार चांगली आहे.
मग तेच ना, मग बनवते आज गवारच. काय आता मूड पण नाही काय बनवायचं चांगलं. मग गेला अख्खा दिवस जातो, काय करणार, सुनावणी सुनावणी नुसती. एक वर्ष होईना आता त्या तारखेला, ना आज सुनावणी होती आमची. आ किती टाइमपास चाललाय, किती टाइमपास चाललाय, काहीच नाही करू ना त्या लोकांना बिचाऱ्यांना यावाच लागतंय. त्या बॉबीची मम्मी त्या घरी असताना त्या बाईला बिचारीला फसवल्या जाते. आ तिचं नाव काय तिने केलं होतं त्या बाईने, आम्ही सगळ्यांनीच काय केलं होतं.
ती घरीच होती खरं.
बरं झालं तुमचं तुमचं कसे विसरले काय माहिती लोक, तुमचं असं काय माहिती काय विसरले तर.
त्यांची त्यांना माहिती आहे आता.
तुम्ही बाळाला हे होते ना घरी घेऊन, पण तुम्ही आणि बॉबीची मामी दोघे होते ना घरीच बाळाला घेऊन, तरी पण तुम्ही विसरले.
हा.
तुमचं विसरले, बरं झालं घरातलं एक तरी राहिलं. पण बाळाचं, माझ्या बाळा मोठा असतं तर बाळाचंही टाकलं असतं काही लोकांना, हा ते सोडलं नसतं.
हा, मग ते काही कोणाला हे करतं काय?
पण ते जाऊ द्या, एकाचं तरी आहे घरी नाव नाही तर ते थोडंसं बरं वाटतंय, कारण की काही गोष्टी लय अडल्या जातात हो कामं.
हा ना, हा हा, जा सू करा, जा सू करा, जा. बाळ उठलं, झोपलं होतं थोडंसं, थकलं पूर्ण दिवसभर कोर्टामध्ये इकडून तिकडून त्याचे पाय दुखत होते फिरून फिरून.
हम्म.
बरं तिथे जास्त आवाज करता येत नाही, नेट बंद, मोबाईल बंद, हा आवाज नाही करता येत, मोबाईल बंद केला सगळं काही त्याला ना. आता थोडंसं गरम पाणी ठेवू पातेल्यात आणि त्याला आंघोळ घालू, कारण की ना हा गरम पाणी बोलतोय <laughs> कारण की थकलाय तो, लय उड्या मारलाय त्यानं.
हा. त्याला नाव नाव करायचं आता.
त्याला नाव नाव घालू. 6 वाजले आणि आता मी काय ऑफिसला येत नाही. तुम्ही बंद करून आलात का ऑफिस?
नाही, उघडच आहे.
उघडच आहे, मग जाऊन बंद करा आता. मी काय येत नाही, मी आता पटकन बनवते काहीतरी डाळ भात काहीतरी, गवार वगैरे टाकते. आता गवारांचं भाकरी बनवू का?
हम्म.
गवारण भाकरी काही पण बनवते.
हा, बनव काय ते बनव.
मला खरंच इच्छाच नाही बनवायची. कोमलला त्यांना फोन करते, पोहोचले का नाही. त्यांना ट्रेनमध्ये 5ची 5:30ची ट्रेन भेटली, जागा भेटली का नाही काय माहिती. उभं राहून जावं लागेल तर थकलेले ते पूर्ण.
हम्म.
तिथं पण बसायला पण जागा नव्हती, अख्खा दिवस गेला आमचा. कॉफी बनवली वा मस्त गरम गरम. हा दादा हा चायच बनवणार ते पण चहाला हे नव्हतं.
चला.
थांबा ना आता, तू जा बाळा, तू आता हे करून घे. पप्पा बाबा तुला आता मस्त नाव नाव घालतात गरम पाणी ठेवून. आणि आता मग आता आम्ही हा ब्लॉग आता इथंच एंड करू. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि खूप खूप प्रेम द्या Kharatmummyला. चला bye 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 bye.
चला, bye.
बाळाला आंघोळ करायची.